नमस्कार, मी हॉटेल खंडेरायाचं ओनर राजकुमार गोमारे. मी हॉटेल खंडेरायातर्फे बीजे संपादक भागवतजी जोशी सर यांचे अभिनंदन करतो, कारण की त्यांचे आज 5 वर्ष झालेले आहेत. आमच्या हॉटेलतर्फे त्यांना शुभेच्छा. आत्तापासून त्यांनी जी सामाजिक कार्य केलेले आहेत की शेतकऱ्यासाठी या सामाजिक गावासाठी, वैयक्तिक कुणाची अडचण असो त्यांच्यासाठी त्यांनी जी कार्य केलेले आहे ते एकदम नंबर 1 आहे. आणि यांचं जे चॅनल आहे ना बीजे, ती वैयक्तिक कुणासाठी वैयक्तिक नाही तर सर्वसामान्य लोकांसाठी झटणारे आणि तात्पर्य जिथं कुणाला काही झालेलं आहे, अन्याय झालेला आहे, त्यांच्यासाठी ज्यांनी सदैव ही मदत केलेली आहे, असे आमचे भागवत सर यांना मी आमच्या हॉटेल खंडेरायातर्फे 5व्या वर्षी प्रदान, 6व्या वर्षी प्रदान केल्याबरोबर आम्ही हॉटेल खंडेरायातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.